वाव.
आज होता माझ्या पुतण्याचा वाढदिवस आणि त्याच्या वाढदिवसा दिवशी काय तयार करायचं किंवा त्याला काय द्यायचं असं ठरलं होतं. म्हणलं दरवेळेला आपण रवा केक करतो, मैदा केक करतो आणि मग आज म्हणलं करायचा कशाचा केक, तर झाला आहे होममेड म्हणलं की असंच काहीतरी होतं. म्हणून आज तयार केला आहे मी गव्हाच्या पिठापासून मस्त असा कोको पावडरपासून केक, गव्हाचा केक खूप सुंदर होत झाला होता, घरच्यांना खूप आवडला. विकतचा संपणार नाही, पण हा झटपट संपला, कारण की होममेड म्हटलं की घरातले लोक काय विचार करतात, हायजीन आहे, चांगला आहे, चांगला झाला की मग जास्तच खातात असं होतं. अगदी दुसरा केक आणूस तर हा पहिला केक संपला होता घरातल्या घरात. तर आता हा गव्हाचा केक बनवायचा कसा, तर हे इथं घेतले एक वाटी साखर बारीक करून. तर बारीक केलेल्या साखरेमध्ये आपण पाटीमध्ये घातली होती, त्यामध्ये घातले अर्धा ग्लास दूध. तर वाटी बघितलीच असेल तुम्हाला, गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते घ्यायचं चाळून, म्हणजे कसं होतं मोकळं होतं आणि पीठ आहे ते ते दुधामध्ये छान असं मिक्स होतं. तर तुम्हाला सगळं माप सांगते. एक वाटी साखर घेतली, साखरेचं प्रमाण मात्र आपल्या आवडीनुसार घ्यायचं, गोड कमी जास्त, जे शुगर असतात किंवा गोड आवडत नसतं कमी, त्यांनी कमी साखर घेतली तर चालते, जास्त आवडत असली तर सुद्धा जास्त घेतलं तरी चालतं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, मोठी वाटी होती तुम्ही बघितलं असेल, म्हणजे दोन वाटी, म्हणजे साखरेच्या दोन वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे कोको पावडर घातली आहे आणि त्यामध्ये मिल्क पावडर, म्हणजे चव येते, म्हणजे केक चांगला छान टेस्टी लागतो. तर आता काय करायचं, दूध घालायचं ह्यामध्ये थोडं थोडं करून. तर सर्व मिळून दूध मी दोन ग्लास इथं दुधाचा वापर झाला आहे. पहिला अर्धा ग्लास साखर विरघळण्यासाठी आणि दुसऱ्यांदा आहे ते दीड ग्लास थोडं थोडं करून दूध आपण इथं मिक्स करायचं आहे. रेबीन तयार झाली पाहिजे. त्यामध्ये घालायचं घरामध्ये जे ड्रायफ्रूट असतील नसतील ते घ्यायचे, नसतील तर शेजाऱ्यांच्याकडनं आणायचे, नाही तर दुकानातून जाऊन आणायचे. तर त्यामध्ये घातलं आहे बेकिंग सोडा आणि आपली बेकिंग पावडर जी असते आपल्या घरामध्ये जे केक करण्यासाठी किंवा ढोकळा करण्यासाठी, ते एक चमचा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आहे तो अर्धा चमचा घालायचा. छान असं मिक्सअप करायचं. पहिला मिक्स करायच्या अगोदर डब्याला आहे ते बटर पेपर लावायचा आणि त्यावर तूप किंवा तेल ऑप्शनली आहे, नाही लावलं तर चालतं, तरीसुद्धा केक छान निघतो. पण खाली लावण्याचं कारण म्हणजे लगेच सटकतो. तुम्हाला कळालंच असेल, हे आपण केक करताना तेल वापरलं नाही, तूप वापर वापरलं नाही किंवा अंड्याचा सुद्धा वापर केला नाही, तरीसुद्धा केक आहे ते एकदम स्पंजी स्पॉन्जी असं झालं आहे. जो विकतचा मिळतो ना तशाच पद्धतीनं खूप सुंदर असा झाला आहे. कशाचा न कमी कशाचा न वापर करता हेल्दी असा केक तयार केला आहे. यामध्ये आपण घातला आहे सु पंपकिन ते बिया असतात त्या, नंतर सूर्य सूर्यफुलाच्या बिया, तुम्हाला ड्रायफ्रूट्स असतील ते ॲड केल्या तरी चालतात, मिक्स करताना वरूनसुद्धा घातले आहेत. पाच पाच मिनिटांनी इथं चेक करायचं काम होतं. तर हे केक करताना माझा मुलगा इतका खुश होतो ना, ते उघडून दाखव मला खायचं आहे, म्हटलं थोडा वेळ थांब रे, शिजू दे आणि जरा वर येऊ दे. तर चाळीस मिनटं लो फ्लेमवर हा बेक करून घेतला आहे. चाळीस मिनटं लो फ्लेमवर हा केक बेक करून घेतला आहे. सर्व साहित्य बघितलाच आहे तुम्ही कशा पद्धतीने मी दाखवलं आहे तुम्हाला. तर एक वाटी साखर, अर्धा ग्लास पहिल्यांदा वितळवण्याचा म्हणजे मिक्स करण्यासाठी, नंतर त्याच वाटीने दोन वाट्या पा आपलं गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन ग्लास दूध आणि कोको पावडर दोन चमचा, एक चमचा आपलं मिल्क पावडर आणि हे सर्व साहित्य घालून मिक्सअप केलं. नंतर आपण बेकिंग सोडा घातला आहे आणि बेकिंग पावडर. तर हे झालं आहे मस्त असा स्पॉन्जी असा केक. आणि थोडा थंड झाला की आपण काढून घ्यायचा एका ताटामध्ये. तर तुम्ही कसंही गार्निश करू शकता. वरती ते चॉको असतो तो लावायचा, त्यावर कुठले ड्रायफ्रूट्स असतील केकवर घालू शकता किंवा आपले जेम्स असतात कॅडबरीसुद्धा घालू शकता. आपल्या आवडीनुसार वरती आहे ते डिझाईन करू शकता. तर मी असे असंच केक कापण्याऐवजी थोडंसं श हे केलं आहे, मी चाको वगैरे घातलं आहे जे मिळतं त्या बाजारामध्ये ते. तर खूप सुंदर असा केक तयार झाला. अशाच पद्धतीने तुमच्या मुलांना खायला दिलं तरीसुद्धा चालतं. तर वाढदिवसाला द्यायचं आहे म्हणून मी ही जरा थोडीशी चूक झाली असेल माझ्याकडून की मला जा जमता म्हणजे जमलं नाही, कारण की हे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, घट्टसर झालं होतं, त्यामुळे पटपट हे पडत नव्हतं, त्यामुळे थोडासा शेप बदलला आहे. चवीत काहीसुद्धा फरक पडणार नाही, थोडंसं आणि चव चांगली झाली आहे हे क्रीम लावल्यानंतर. का लहान मुलांना असं काहीतरी लावलं की किंवा असं काहीतरी घातलेलं चॉकलेटी दिसलं की लगेच गप्पा गप्पा नरड्यातनं जातं. नक्कीच तुमच्या मुलांनासुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी करून द्या केक. हेल्दीसुद्धा आहे. विशेष म्हणजे घरातल्या साहित्यामध्ये, तुमच्यासुद्धा घरामध्ये सर्व साहित्य असतंच. हे गव्हाचं पीठ, ह्यामध्ये आपण तेल घातलं नाही, तूप घातलं नाही, काही वापरलं नाही, हे सुद्धा ऑप्शनल आहे ते चॉकलेट वगैरे. असंच केक तुमच्या मुलांना खायला दिलं तरीसुद्धा चालतं. थोडंसं ह्यावर शायनिंग मारायला गेले, अजिबात जमली नाही मला, तरीसुद्धा चवीला सुंदर अशी झालती. वरूनसुद्धा मारले आहे. नंतर सगळं पुसून काढ म्हणजे सुरीच्या साहाय्यानं सगळं प्लेन करून घेतलं आहे. तर घट्ट असल्यामुळं मला काय जमलं नाही हे, पण असाच केक केक सुंदर झालता. नक्कीच तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि केल्यानंतर ट्राय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. अगदी होममेड कुठलाही पदार्थ सुंदरच असतो बरं का, म्हणजे चवीला थोडासा कमी असला तरीसुद्धा हेल्दी आणि हायजीन आहेच असतो. बाहेर आता किती काय काय तुम्हाला बघितलंच आहे, व्हिडिओ आता भरपूर असे व्हायरल होतात, कशा पद्धतीने आपल्यावर डोळ्यामाघारी अत्याचार होत असतात, काय काय जेवण खा खायला घालतात आपल्याला माहीत. तर हा आहे आमचा बड्डे बॉय आणि बड्डे बॉयसाठी हा मस्त असा हा केक तयार केला आहे. वरती थोडंसं कोको पावडर लावली आहे आणि चॉकोज मिक्सर करून आमचं पोरगं म्हणते, अगं बाई काय केलेस गं ही, हां वाव म्हणते. आणि तर केक असा स्पॉन्जी झाला आहे मस्त असा आणि सुंदर झालता, घरच्यांना खूप आवडला. धन्यवाद.